आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे उपराजधानी नागपूरमधनं. सलग तिसऱ्या दिवशी नागपुरात पाऊस सुरूच आहे. रविवारी रात्री सुरू झालेला पाऊस दोन दिवस उलटून गेल्यानंतरही थांबायचं नाव घेत नाहीये. त्यामुळे सध्याची पावसाची स्थिती लक्षात घेता नागपूर जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील सर्व खासगी आणि शासकीय शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. सद्यस्थितीत नागपूरमध्ये एकशे बहात्तर पूर्णांक दोन मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. रविवारपर्यंत सरासरीच्या तुलनेत चाळीस टक्क्यांची कमतरता होती, मात्र सलग सुरू असलेल्या या पावसामुळे नागपूरचा बॅकलॉग भरून निघालेला आहे. अधिक माहिती घेऊयात, प्रवीण मुधोळकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रवीण, एकीकडे विदर्भामध्ये पावसाची थोडीशी उघडझापच दिसत होती आणि तूट जी आहे ती आता भरून काढली आहे या पावसाने, असं म्हणता येईल का? काय सध्याचे अपडेट?
गेले तीन दिवस झाले नागपूर शहर आणि जिल्ह्यामध्ये आणि आसपास पाऊस जो आहे तो सुरू आहे. त्यामुळे आज सर्व शाळा, महाविद्यालय म्हणजे अंगणवाडीपासून ते महाविद्यालयांपर्यंत सर्व ज्या आस्थापना आहेत त्यांना सुट्टी देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या शाळांनी अद्यापर्यंत जाहीर केलेलं नाही आहे की सुट्टी आहे किंवा नाही आहे, त्यामुळे त्यांसाठी व्हॉट्सॲपवरती मेसेज पाठवण्यात आलेले आहे की सर्व शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. कालही मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होता, त्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांना त्रास झाला, त्यामुळे त्रास होऊ नये म्हणून हा आदेश जो आहे तो काढण्यात आला आहे. मी तुम्हाला व्हिज्युअल्स दाखवतो. माझ्या मागे आपण पाहू शकत असाल की या ठिकाणी पाऊस जो आहे तो काही खोलगट भागामध्ये पाणी भरायला सुरुवात झालेला आहे आणि कळमना असेल किंवा नवीन नागपूरचं मनीष नगर असेल किंवा बेसा असेल त्या भागामध्ये पाणी जे आहे ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पण घरांमध्ये पाणी जे आहे ते कळमना भागामध्ये पोहोचले शिरलेलं आहे. त्यामुळे महानगरपालिकेनं यापूर्वी दावा केला होता की कुठल्याही पद्धतीनं सिमेंट रोड असतील किंवा इतर जे बांधकामं सुरू आहे त्यामुळे कोणाच्या घरात पाणी शिरणार नाही. त्यामुळे काही जो भाग आहे कळमण्यासारखा किंवा ज्या ठिकाणी कामं सुरू आहे त्या ठिकाणी आता घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे आता हा पाऊस जो आहे हा गेल्या तीन दिवसापासून सुरू आहे आणि या तीन दिवसाच्या पावसामुळे
नक्कीच
खऱ्या अर्थानं पाऊस समाधानकारक झाला असं म्हणता येतं. त्यामुळे अंबाझरी जेव्हा ओव्हरफ्लो होईल तेव्हा गोसेखुर्द असेल, अंबाझरी असेल किंवा इतर जे धरणं आहेत आजूबाजूचे, नवेगाव आहे, तोतलाडोह आहे, त्या ठिकाणची पाणी साठ्याची परिस्थिती समोर येणार आहे. त्यामुळे तीन दिवसाच्या पाणी पाण्या पावसामुळे समाधान मात्र नागपूरकरांना आहे. गारवा जो आहे तो निर्माण झाला आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर सध्या नागपूरमध्ये धुवाधार पाऊस कोसळतो आहेच आहे आणि त्याचा अर्थातच चांगला परिणाम पाहायला.